मित्रांनो, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि मी मागच्या व्हिडिओमध्ये जसं म्हणलं होतं की मका वरून कशी दिसते, तो प्लॉट एकसारखा दिसतोय का नाही हे पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर पहा, आता हा जो प्लॉट आहे हा 1 एकरचा प्लॉट आहे आणि याचा पूर्ण व्हिडिओ तो तुम्हाला मी वरून दाखवतोय. ही जी मका आहे पूर्ण एकसारखी दिसते, कारण मका जेव्हा मोठी होते ना तेव्हा शेतकरी त्याच्या आतमध्ये जाऊन बघत नाही का कुठं पाणी गेलं आहे कुठं नाही गेलं. तर पाण्याचं नियोजन एवढं भारी केलं वडिलांनी की प्रत्येक झाडाला पाणी पोहोचल एवढं भारी नियोजन करून ही मका त्यांनी वाढवली, मोठी केली. मित्रांनो, 90 दिवस आज पूर्ण झाले मकाला आणि मका जर तुम्ही कंडिशन बघितली तर बघा ही अशी मका आपली तयार झालेली आहे. आता ही जी मका आहे ती आपण चाऱ्याला दिलेली आहे, याचा चारा होणार आहे. आणि एकंदरीत जर पाहिलं तर ही जी मका आहे ती कंडिशन ही अशी आहे, काही छोटी आहेत काही मोठी आहे, पण आपल्याला अजून एक पाणी द्यायचं आहे, शेवटचं पाणी द्यायचं काम चालू आहे. हे बघा, इथे शेवटचं पाणी देतोय.